श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? आज आपण बनवणार आहोत रवा शिरा किंवा लापशी, तेही न साखर व न गूळ वापरता. पौष्टिक असा शिरा तुमचे मुलेही आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पहिले खजूर दुधामध्ये भिजत ठेवले होते. त्यानंतर कढईत मी दोन चमचे साजूक तूप टाकून रवा त्या छान लालसर होईपर्यंत भाजून घेतला. भिजत घातलेल्या खजूरची मिक्सरमधून पेस्ट करून घेतली. रवा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये ती पेस्ट टाकून ते परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये स्मॅश करून अर्धी केळी टाकून घेतली. सर्व मिश्रण एकजीव करून त्यामध्ये थोडंसं दूध टाकून पाच मिनिटं शिजवून घेतलं. चला तर मग तयार झाला आपल्या लहानशा बाळासाठी पौष्टिक असा बिना साखरेचा व बिना गुळाचा शिरा. तुम्ही देखील तुमच्या बाळासाठी कोणत्या नवनवीन रेसिपी ट्राय करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मला देखील तुमच्या बाळासाठी अशा नवनवीन रेसिपी ट्राय करायच्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.